नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता आईच्या पारण्यासाठी सर्वांचा उपवास असतो. नवरात्रामध्ये तसं तर सर्वांचे उपवास असतातच, भरपूर असे उपवास असतात, पण आपण तेच तेच पदार्थ खाऊन बोर झालेले असतो किंवा कंटाळा आलेला असतो. काहीतरी नवीन खाण्याची सर्वांनाच इच्छा असते किंवा भूक लागली तर तेव्हा चटपटीत खाण्यासाठी असे पदार्थ जर बनवून ठेवलं तर उपवास हा उपवास वाटणारच नाही. आपण नेहमीचा पदार्थसुद्धा आपण उपवासामध्ये खाऊ शकतो. तर ह्या ठिकाणी एक बटाटा घेतलेला आहे, त्यावरची आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीनं आणि मस्त चटपटीत आहे, सर्वांनाच आवडणार, लहान मुलं तर ठेवणारच नाहीत. पहिल्या उशीरच तुम्हाला 2 दिवसाचं बनवून ठेवलं तर एक दिवसाचं संपून जातील अशी ही recipe आहे. तर पूर्ण बटाट्यावरची आता ह्या ठिकाणी साल काढून झालेली आहे. आता ह्या ठिकाणी साल काढून झाल्यानंतर त्याच प्लेटमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि बटाटा जो आहे तो आपल्याला खिसून घ्यायचा आहे. आवर्जून लहानच खिसणी घ्या. आता ह्या ठिकाणी मी लहान खिसणी घेतलेली आहे किंवा तुम्ही जर मिक्सरला काढलं तरीसुद्धा चालते, पण ह्या ठिकाणी पटकन आपण खिसणीने खिसू शकतो आणि छान दरदरीत आपला एक छान खीस तयार होतो. तर ह्या ठिकाणी पाहू शकता अगदी छान खीस तयार होत आहे. तर अशाच पद्धतीनं सर्व बटाटा जो आहे तो आता मी ह्या ठिकाणी खिसून घेतलेला आहे. पाण्यामध्येच ठेवायचं म्हणजे बटाटा जो आहे तो लाल पडणार नाही आणि जो स्टार्च भरपूर असा असतो बटाट्यामध्ये तो निघून जाईल. आता ह्या ठिकाणी पूर्ण बटाटा जो आहे तो आपला खिसून झालेला आहे. आता एखादी अशी चाळणी घ्यायचं आणि चाळणीत आपल्याला ते पाणी काढून घ्यायचं आहे किंवा हाताने पिळून काढलं तरीसुद्धा चालते, पण चाळणीत जेव्हा आपण टाकतो तेव्हा बटाटा बिलकुल वेस्ट जात नाही. पूर्ण बटाट्यामधलं पाणी चांगलं निघून जाईल आणि बटाटा जो आहे तो आपला एकदम कोरडा होईल, त्यामुळे आपण चाळणीतूनच काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं थोडंसं प्रेस करत मी पूर्ण पाणी जे आहे ते पाणी बाजूला काढलेलं आहे. आता एखादी गॅसवरती आपण कढई ठेवायचं आहे. कढई ठेवल्यानंतर त्यामध्ये आपण 1 कप इतकं पाणी टाकल्यानंतर आपण अर्धा कप इतकं पाणी टाकलेलं आहे. एकूण आपण या ठिकाणी 1.5 कप पाणी टाकले. एका बटाट्यासाठी आपण 1.5 कप पाणी टाकलेलं आहे आणि जो खीस आपण करून घेतला आहे तो आता ह्यामध्ये आपण मिक्स केलेला आहे. आता मिक्स केल्यानंतर लगेचच उकळी यायला सुरुवात होते, कारण खूप वेळ लागत नाही, कमी क्वांटिटी असल्यामुळे खूप लवकर उकळी आलेली आहे. आता ह्या ठिकाणी आपण बगरीची खिचडी बनवतो त्याच बगरीचा आपण ह्या ठिकाणी गिरणीवरनं काढून आणलेलं पीठ आहे आणि ती एकच पळी इतकं मी टाकलेलं आहे, कारण बटाटा जो आहे तो पाणी खूप लवकर ऑब्झर्व करतो, त्यामुळे आपण ह्या ठिकाणी एकच पळी इतकं पीठ टाकलेलं आहे. नंतर लहान वाटीने जर घेतलं तर एक वाटी आपल्याला पीठ घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी आपण मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता ह्या ठिकाणी जर तुम्ही हिरवी मिरचा ठेचा टाकला तरीसुद्धा चालतो आणि जिरे टाकले तरीसुद्धा चालतात, पण मी नंतर टाकणारच आहे पुढं. पाहू शकता एकदम पटकन ह्या ठिकाणी घट्टसर झालेला आहे आणि मस्त पाणी जे आहे ते पूर्ण ऑब्झर्व करून घेतलेलं आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता छान घट्ट झाल्यानंतर सुद्धा आपल्याला लगेच काढायचं नाही, 1-2 मिनिटाकरता आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे, जे की चांगलं पीठ जे आहे ते कच्चं असल्यामुळं चांगलं शिजलं जाईल. आता या ठिकाणी गॅसवर आपण कढई खाली घेतलेली आहे, छान घट्टसर पीठ तयार झालेलं आहे. आता इथं आपण 1 चमचा लाल तिखट टाकून घेणार आहोत किंवा तुम्ही हिरवी मिरचा ठेचा टाकला तरीसुद्धा चालतो. 1 चमचा जिरे टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर खात असेल तर कोथिंबीर चिरून कट करून जी आहे ती लहान आकारातच टाकावं लागेल. आता व्यवस्थित लाल तिखट जे आहे ते मिक्स करून घेणार आहे किंवा तुम्ही पाण्यात टाकलं तरीसुद्धा चालते. आता व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. जर माझ्या चॅनलमध्ये नवीन असेल प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा किंवा तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या भागातून किंवा कुठल्या राज्यातून पाहतात प्लीज एक कमेंट करून सांगा. मलासुद्धा चांगलं वाटेल की माझा व्हिडिओ कुठल्या राज्यात आणि कुठल्या गावात पोहोचत आहे आणि कोण पाहत आहे ते सुद्धा कळेल. आता ह्या ठिकाणी सर्व पीठ जे आहे ते मी व्यवस्थित पूर्ण चमच्याने काढून घेणार आणि एकत्र करून घेणार आहे. तर नेहमी आपण थालीपीठ खातोच, धपाटे खातोच किंवा वडे खातो, भरपूर आपण असे उपवासाचे पदार्थ बनवतो, पण त्यापेक्षाही वेगळा आणि नेहमीपेक्षा वेगळा आहे, नक्की ट्राय करा. आणि खूप सोपी पद्धत आहे, बिलकुल बिघडणार नाही. फर्स्ट टाईम जरी कोणी बनवलं तर पदार्थ हा बिलकुल बिघडणार नाही. आता ह्या ठिकाणी आपण चकल्याचा सुऱ्या घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला हे पूर्ण भरून घ्यायचं आहे आणि प्लेटसुद्धा आपण चकलीची टाकून घेतलेली आहे. तेल पाहू शकता या ठिकाणी अगदी कमी तेल टाकलेलं आहे. आणि जसं की आपण चकली टाकतो त्या पद्धतीने पण आपल्याला डायरेक्ट कढईतच किंवा पॅन ठेवला तरीसुद्धा चालतं, त्यामध्येच टाकून द्यायचं आहे. आणि गॅस मिडियम ठेवायचं आहे. अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला एका साईडनं व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिल्यावर लक्षात येईलच किती कुरकुरीत हा पदार्थ बनवून तयार होतो. नेहमी आपण वडे खाऊन कंटाळतो तळलेले, पण त्यापेक्षाही कुरकुरीत बनवून ठेवला असे पदार्थ सर्वांनाच आवडतील. अधूनमधून खाण्यासाठी चांगला स्नॅक्स आहे, नक्की ट्राय करा, बिलकुल तेल राहणार नाही. आता एका साईडनं व्यवस्थित तळल्यानंतर आपल्याला हे पलटून दुसरी साईडसुद्धा व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी चांगलं तळल्यासारखं झालं की आपण दुसरी साईडसुद्धा अशीच तळून घेणार आहोत. आता त्यापेक्षासुद्धा मोठी चकली आपण आता ह्या ठिकाणी टाकून घेतलेली आहे आणि चांगलं एका साईडनं तळल्यानंतर आपल्याला चांगलं उलटून टाकता येते. आता ह्या ठिकाणी आपल्या छान कुरकुरीत अशा चकल्या बनवून तयार झाल्यात. कमी साहित्यापासून एकाच बटाट्यापासून आपण कुरकुरीत अशी चकली बनवून घेतलेली आहे. वडेसुद्धा खायची विसरून झाली, इतकी भन्नाट recipe आहे. तुम्ही सुद्धा पाहिल्यानंतर नक्की किचनमध्ये जाऊन एकदा ही पद्धत तुम्ही ट्राय कराल की सोपी पद्धत आहे, अगदी छान कुरकुरीत आपल्या हे चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर तुम्हालाही उपवासाची चकली कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.